मोहिनी रसिक मोहिनी. पण हे सगळे वरवरचेच अलंकार नाही का? जाऊ दे, तिचं नाव नको, तिच्या सद्गुणांची आठवण नको पुन्हा. एकदा संबंध तोडला तो तोडला.
शेठ साहेब, हो शेठ साहेब,
जाऊ दे, जगातच नाही उठलं, मोकळं झालं. गणिकेचा संग नको रे बा, गणिकेचा संग नको.
गाण्याची लहर लागली वाटत. शेठ साहेब, हो शेठ साहेब, अहो मला जरा.
बस ठरला निश्चय, त्याशिवाय भागायचंच नाही. कोण आषाढ्या?
होय.
काय रे?
अहो एक पत्र आलंय आपल्या नावचं शेठ साहेब.
तिची फळं ती भोगेल, आपण कशाला उगीच मनाला त्रास करून घ्या. हा काय म्हटलंस तू?
अहो एक पत्र आलंय आपल्या नावचं शेठ साहेब.
पत्र आत्ता नको, आणखी केव्हा तरी दे जा. असं करील म्हणून कधी ध्यानी नाही, मनी नाही, स्वप्नी सुद्धा नाही.
अहो एकदा बघा तरी कोणाकडून आलंय ते.
हा काय म्हटलंस?
अहो मंगळवाड्याकडून आलंय शेठ साहेब.
रेवतीकडून?
हा,
जा जा, घेऊन जा त्या आधी, मला जरूर नाही त्याची. ढुंकूनही पाहायचा नाही मी त्या पत्राकडे. फाडून टाक, तुकडे तुकडे कर, जाळून राख कर त्याची, जा.
हात दाखवला वाटतं नाही की तिच्या पोरीनं. त्या लाचान जरा निराळच वाटायला लागले, तरीच मी ठरली अशी स्वारी. खरंच घेऊन जाऊ का शेठ साहेब का?
अरे का नाही, तू नाही. पुन्हा ते पत्र माझ्या समोर आणशील तर खबरदार. आता काय संबंध तिचा आणि तिच्या पत्राचा?
म्हणजे शेठ साहेब तिनं काय?
पुन्हा तिनं? अरे तिचं नाव काढू नकोस माझ्या समोर. ती म्हणजे अशी. पण जाऊ दे, आपण कशाला वाईट बोला तिच्याबद्दल. भेटलं नाही, बोललं नाही, पत्र नाही वाचलं म्हणजे झालं, मग काय चालणार आहे तिचं? आषाढ्या, आत्ताच्या आत्ता माझ्या मुसाफिरीची तयारी करायला कारकुनाला सांग जा, आणि माझी थोरली घोड्याची गाडी जोडून आण जा आधी.
जी, इतकी घाई कशाला शेठ साहेब? अहो मी म्हणतोय आजचा मी तुझ्या सकाळवर टाकलेला बरा, म्हणजे कदाचित.
नाही, आत्ता या घटकेला निघणार. जा तू गाडी जोडून आण जा.
बर मी काय म्हणतोय, अहो एवढी घाई करून काय फायदा आहे का? अहो उद्या सकाळी शिळप्याच्या वेळी निघालं तर ताराच बी नाही व्हायचा, आणि रात्रीच्या चांदण्यानं आपलं मन कसं फिरलं, अहो अर्ध्या रस्त्यातून माघारी यायची दगदग नको. <laughs> कस?
का शाणा माझं मन म्हणजे तिच्याबद्दल फिरणार? अरे धडधडीत नायकिणीची पोरगी ती, तिची कशाला एवढी मिजास?
जा तू गाडी जोडून आण आणि तिला कळलं पाहिजे मी काय असा ढिला गडी नाही.
आपण त्याला इतकी मुसाफिरीची तयारी कशाला पाहिजे शेठ साहेब? अहो आपली मर्जी खप्पा झाली हे जर तिला कळलं ना, अहो अशी लोटांगण घालत पायापाशी येईल.
अशी ढकलून दिला आली तर. पण तुला काय त्याचं? जा तू दिलेलं काम कर जा मुकाट्याने.
हुकुम शेठ साहेब, पण अगदी साडेस्वारीची एका मजलीची तयारी करायची ना हो, म्हणजे कापड बिपड नको ना जास्तीची.
अगदी सगळं पाहिजे. एक महिना बाहेर घालवायचा अशा बेतानं तयारी पाहिजे. जा तू.
एक एक महिना शेठ साहेब?
तुला काय करायची रे त्याची पंचायत? एकदा ठरलं ते ठरलं, निश्चय केला तो फिरायचा नाही. अशी मी तिची खोड मोडणार आहे ना की एक महिन्यात तिचं दर्शन व्हायचं नाही. एक महिन्यात तिचं दर्शन व्हायचं नाही. छे छे, हा नेगळेपणा काही उपयोगाचा नाही. आषाढ्या, अरे तू गेला नाहीस अजून? हा समजलं. ते पत्र तुला जाळून टाक सांगितलं ते काय तुझ्याच्यानं व्हायचं नाही. आणि इकडं मीच करतो त्याची व्यवस्था.
मला वाटलंच होतं तुम्ही मागाल म्हणून.
हा,
जाऊ का आता गाडी जोडायला?
अरे पुन्हा पुन्हा तेच तेच काय विचारतो? जा, पाचशे आकडे मोजीपर्यंत गाडी आली पाहिजे. जा.
हुकुम शेठ साहेब.